भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा माजी अल्पसंख्याक अध्यक्ष अशरफ शेख काझी यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत काल प्रवेश केला. भविष्यात वंचित बहुजन आघाडी हाच पर्याय अल्पसंख्याक घटकांसाठी असल्याचे यावेळी प्रवेशकर्ते अशरफ भाई शेख काझी यांनी सांगितले. रायगड जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून जोरदार मोर्चा बांधणी होताना दिसत आहे. रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफभाई शेख काझी यांनी वंचित आघाडी जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चोचिंदे येथे रवींद्र चव्हाण यांच्या रायगड या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. वंचित पक्षाकडून बत्तीस लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांच्याकडे जनतेचा वाढता कौल व लोकप्रियता पाहता रायगड लोकसभेत तिरंगी लढत जोरदार होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते साहिल पोरे, मुजेर देशमुख, अधिक बने, मुमताज मस्जिद चिविलकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी जाहीर पक्ष प्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, रायगड.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. दादा आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. ताई ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रवींद्र चव्हाण सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कुमुदिनी चव्हाण मॅडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
हुसैन भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काजी भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो. विजय असो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.